नमस्कार. साहित्यकेसरी महाकाव्य स्पर्धा दोन हजार चोवीस या अंतर्गत मी पूजा सुमन प्रल्हाद पाटील माहेरपण ही कविता सादर करत आहे. माहेरपणाला लेक येत येताना हसत हसत येते, माहेरपणाला लेक येताना हसत हसत येते, सासरी जाताना लेक मात्र डोळे भरून जाते. माहेरच्या माणसांना निरोप देताना लेक बालपणीच्या आठवणींनाही निरोप देते. साऱ्याच लेकी अशा कशा असतात? सासरची माणसं जपण्यासाठी माहेरात परक्या होऊन जातात. आईबाबाशिवाय न राहणारी ती आईबाबांशिवाय न राहणारी ती आता माहेरात चार दिवसाची पाहुणी म्हणून राहते. आता सगळंच कसं तिच्यासाठी नवीन आहे. दिवाळीच्या ड्रेससाठी रडणारी ती आज तिला तिचा बाबा भरजारी शालू घेऊन देतो. असल तसलं खायची म्हणून ओरडणारी आई आज तिच्यासाठी पंचपक्वानाचं ताट करून देते. एकही न काम ऐकणारा भाऊ आता जबाबदार झाल्यासारखा वागतो. न सांगता तिची पिशवी रस्त्यापर्यंत आणून देतो. सासरी जाताना लेक डोळे भरून सगळ्यांना पाहते, सासरी जाताना लेक डोळे भरून सगळ्यांना पाहते. जाता जाता बहिणीची भेट घ्यायची राहिली म्हणून माहेराची वेस ओलांडताच लेक ढसाढसा रडू लागते, म्हणून माहेराची वेस ओलांडताच लेक ढसाढसा रडू लागते. धन्यवाद.